आपल्याला या तालुक्यातून एकमेव एकाच माणसाला या ठिकाणी पाडायचं आहे आणि धडा शिववायचं कारण असं आहे की त्यांनी सन्मान्य शरद पवार साहेबांबरोबर गद्दारी केले आहे आणि आपल्याबरोबर मी जे काही प्रत्येक गावागाव येऊन त्या ठिकाणी वाळू सरलेली आहे काल परवा त्यांनी त्यांच्या भगत बच्चनला बोलून घेतलं आणि गावागावातल्या बूथ कमीत कमी शंभर मतं कमी, कमी करण्याचं त्या ठिकाणी धाडस केलं हे धाडस करत असताना आपण पोषण या ठिकाणी देतोय आहे पण आपण आपल्या बूथवरती आपला मतदार टिकवायचं काम केलं पाहिजे पस्तीस ते चाळीस हजार मतदार साईड या ठिकाणी या तालुक्यातला कमी करण्याचं षडयंत्र या आमदार आणि यांच्या भगतपंचांनी त्या ठिकाणी केलं आहे आणि प्रशासन त्यांना वेगळ्या पद्धतीने ताकद देत आहे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्या वार्डातलं आपलं मतदान जरी फरक आपली चुकीची लोकं त्या ठिकाणी मैतामध्ये दाखवली असते तरी व्यक्तिगत लेवलला उद्या दहा तारखेला प्रत्येकाने त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घ्यायचं आहे मला सांगा कोण कोण ऑब्जेक्शन येणार धन्यवाद आता साहेब खरंतर तर सरकारने लाडकी बहीण योजना काढली आणि आम्ही आमच्या तालुक्यासाठी मी आणि सुधीर भाऊसे आम्ही हो दोघांनी देखील आमच्या महिला भगिनींना तीर्द थिर्दश, तीर्थक्षेत्र दर्शन त्या ठिकाणी काढलेलं आहे तेव्हा आपल्या पक्षाच्या माध्यमातून चाळीस हजारपेक्षा जास्त महिला त्या ठिकाणी यशस्वी दर्शन करून आलेल्या आहेत या सरकारने जरी लाडकी बहीण योजना काढली असती त्या ठिकाणी लाडका भाऊ योजना काढली असती तरी साहेब मला आता या ठिकाणी सरकारची भीती वाटते भविष्य काळामध्ये सरकार लाडके मामा योजना काढतील आणि या लोकांना या नागरिकांना मामा बनवायची चांगली योजना देखील त्या ठिकाणी काढणार आहे आता आमचे सन्मान्य रामदास भाऊ म्हणले की अपघाताने एक अपघात झाला आणि त्या ठिकाणी एक आमदार शिवसेनेचा निवडून आला मी साहेब फक्त एवढंच सांगतो तो अपघात घडत असताना त्याचा एकमेव साक्षीदार देशमुख होते आणि तीन आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी अमोलदाच्या नेतृत्वाखाली पवार साहेबांच्या स्वाभिमानी लढ्यामध्ये सहभागी व्हायचं सर्वांनी ठरवलं आणि आणि आपल्याला त्या ठिकाणी साथ द्यायचं ठरवलं आमच्या पश्चिम पट्ट्यात काउंटी आपण पहा साहेब संपूर्ण खासदारकीच्या पॉश विशेषमध्ये त्या ठिकाणी सोळा बुथपर्यंत जे काही रेकॉर्ड आले फेरीप्रमाणे इतर आमदारकीच्या क्षेत्रामध्ये पन्नास टक्के आणि एकट्या खेड तालुक्यामध्ये पन्नास टक्के आमदार आपण पुढे आणि यामध्ये या माझ्या या सर्व तरुण सहकार्याचा सहभाग आहे भविष्यकाळामध्ये आपल्या सगळ्यांनाच विधानसभा लढायची पण तिकिटाची जागा मित्रांनो एक आहे जो शरद पवार साहेब निर्णय घेतील जयंत पाटील साहेब निर्णय घेतील तो तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मान्य झाला पाहिजे आणि या तालुक्यामध्ये दादागिरी करणारा नारायण माणूस या पदावरून आपल्याला काढायचा आहे आणि सुधीर बाबुंना सांगतो की काही दादागिरी होऊ दादागिरीची जबाबदारी माझ्याकडे आणि माझ्याकडे